सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण हो ही चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते उद्या एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार दिवशी माघ पौर्णिमा आलेली आहे माघ महिन्यात येणारी पौर्णिमा मोठी पौर्णिमा आहे आणि पुष्य नक्षत्रावर जेव्हा पौर्णिमा येते अतिशय महत्वाचा दिवस आहे लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्ती आरोग्यप्राप्ती शारीरिक मानसिक व्याधीतून न आपल्याला मुक्तता मिळावी पितृदोष असतील त्यातून आपल्याला मुक्तता मिळावी या सर्व गोष्टींसाठी हा दिवस खूप महत्वाचा आहे सकाळी लवकर उठायचा आहे जरी रविवार आहे तरी पण माघ पौर्णिमा आहे मोठी पौर्णिमा जर असं लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे तुम्हाला ती म्हणजे माग स्नान केल्याचं आपल्याला पुण्य फळ मिळेल लहान लेखरांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि चमचाभर दूध मनाचा कारक असतो चंद्र जे काही शारीरिक मानसिक व्याधी असतील त्रास असतील कोणी विनाकारण त्रास देत असतील आर्थिक टंचाई असतील मन शांत नसेल तुमचं मनात वाईट साईट विचार येत असतील तर मन शांत होण्यासाठी आणि आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती होण्यासाठी उद्या थोडंसं गंगाजल आणि चमचाभर दूध सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आईने जे पाणी घेतलं मुलांना तेच वापरू नका महिलांनो जरी मुलं आहेत आपली तरी पण प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात प्रत्येकाने आंघोळीचा हा उपाय वेगवेगळा करायचा आहे लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत थोडं थोडं गंगा जल टाका पाण्यात आणि चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे तापवण्याच्या आधीच काढून ठेवा आणि दूध टाकायचं आहे सर्व शारीरिक मानसिक त्रास दूर होतील आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल तुमच्या सर्व कामात तुम्हाला यश मिळायला लागेल लक्ष्मीनारायणांचं नामस्मरण करा आणि आंघोळीचा हा उपाय सर्वांनी जरूर करायचा आहे माघ पौर्णिमा आहे महिलांनो आंघोळीनंतर घरात आणि उंबरठ्यावर एक पाणी शिंपडायचं आहे थोडंसं पाणी घ्यायचं आहे तुम्ही घरदार स्वच्छ करून घ्यायचं आहे जसं आपण अमावसेला वगैरे करतो तसं दर मेला सुद्धा आपलं घरदार जळमटं वगैरे काढून घ्यावे घरदार स्वच्छ करावं मुख्य दार पुसून घ्या आणि घराच्या उंबरठ्यावर एक पाणी शिंपडायचं आहे थोडं पाणी घ्यायचं त्यामध्ये एक कापराचा तुकडा बारीक करून टाका थोडंसं गोमूत्र टाका थोडं गंगाजल टाका गुलाबजल टाकायचं आहे आणि चिमुडभर हळद टाकायची आहे कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना थोडं पाणी घ्यायचं आहे त्यात एक कापराची वडी बारीक करून टाका थोडं गोमूत्र गंगाजल गुलाबजल आणि हळद या वस्तू आपल्या घरात असायलाच हवे हव्या तर या वस्तू सर्व मिक्स करा पाण्यात आणि संपूर्ण घरात हे पाणी आवर्जून शिंपडून द्यायचं आहे स्वतःची वास्तू असो किंवा तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल रेंटचं असो किंवा स्वतःचं सर्वांनी हा उपाय जरूर करायचा आहे महिलांनो आपल्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करावी प्रत्येकाला वाटतं आपल्या आयुष्यात सुख समृद्धी यावी लक्ष्मी टिकून राहावी घरात बरकत यावी पैसा यावा मुलांना पतीला आपल्याला सर्व कामात यश प्रगती मिळावी म्हणून सर्वांनी माघ पौर्णिमेला आपल्या मुख्य उंबरठ्यावर हे चमत्कारिक पाणी जरूर शिंपडून द्या नाही अनुभव आले तर मला बोला कितीही नकारात्मकता असू द्या किंवा काही वेळा बघा थोडी आपली प्रगती झाली की कुणाच्या ना कुणाच्या डोळ्यात खुपत असते मग प्रगती तडथळे येतात तर, तर अशा गोष्टी घडत असू दे किंवा नसू दे सर्वांनी उद्या उंबरठ्यावर हे पाणी शिंपडून द्या छान तुम्हाला अनुभव यायला लागतील घरात सकारात्मकता येईल दैवी अनुभव येतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश प्रगती मिळायला लागेल उद्या माघ पौर्णिमा तुम्हाला जर तुमच्या अंगणात तुळशीचं रोप लावायचं असेल लावू शकता महिलांनो रविवार आहे आपण किराणा वगैरे सामान घ्यायला जाल किंवा काही सामान तुम्हाला घ्यायचं असेल घरासाठी तर उद्या आवर्जून झाडू केरसुनी जरूर खरेदी करा घरी आणल्यावर तुम्ही जास्त न होताच घरात झाडू जरूर घेऊन या रात्रीचा झाडू कधीच खरेदी करू नये तुम्ही जर या गोष्टी मानतात तर जरूर माना तर झाडू उद्या नक्की खरेदी करून आणा आणि उद्या माघ पौर्णिमेला सुद्धा हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर कर आणि तुझा अखंड आशीर्वाद अष्टरूपी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आमच्यावर कायम राहू दे माझ्या घरात लक्ष्मी नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे म्हणून एक झाडू जरूर खरेदी करा उद्या देवांना देवघरात छान दुधाने अभिषेक घालायचा आहे उद्या माघ पौर्णिमा आहे दूध चंद्राला कारक असतो म्हणून उद्या पौर्णिमेच्या दिवशी दर पौर्णिमेला दुधाने साधं कच्चं गायचं दूध घ्यायचं दुधाने आधी स्वच्छ पाण्याने नंतर दुधाने पुन्हा स्वच्छ पाण्याने देवांना अभिषेक घालायचा आहे गणपती बाप्पा शिवशंकरांची शिवपिंडी असेल बाळकृष्ण सर्व देवी देवतांना आपली कुलदेवी माता लक्ष्मीची मूर्ती सर्व देवांना तुम्हाला दुधाने अभिषेक घालायचा आहे तांदळाची लहान लहानशी रास करा आणि त्यावर देवांना स्थापित करायचं आहे उद्या देवघरात देवांची छान पूजा करा हळदी कुंकू अष्टगंध अक्षता अर्पण करून फुलं अर्पण करा पिवळी फुलं असेल पिवळी फुळ फुलं बाळकृष्णांना विठू माऊलीला अर्पण करा गणपती बाप्पाला जास्वंद दुर्वा अर्पण करा माता लक्ष्मीची मूर्ती असेल आपली कुलदेवी लाल रंगाची फुलं अर्पण करायचं आहे उद्या छान पूजा झाल्यानंतर देवी लक्ष्मीजवळ एक गुलाबाचं फूल तुम्हाला महिलांनो ठेवायचं आहे गुलाबाची फुलं तुम्हाला मिळून जातील लाल भडक रंगाचं तुम्हाला एक गुलाबाचं फूल आणायचं आहे आणि ते फूल एखाद्या वाटीत ठेवलं किंवा माता लक्ष्मीजवळ असंच जरी ठेवलं तरीही चालेल त्या फुलामध्ये मधोमध तुम्हाला एक कापराचा तुकडा ठेवून द्यायचा आहे नीट आणि दिवसभर तो कापूर आणि गुलाबाच्या फुलात ठेवलेला कापूर माता लक्ष्मीजवळ ते तसाच राहू द्या हे फूल ठेवताना कापूर ठेवताना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा माता लक्ष्मीला सांगायच्या आहे दिवसभर राहू द्या हलवू नका संध्याकाळी जेव्हा दिवे लागणीला तुम्ही कापूर जाळाल मग रात्रीचे सात आठ वाजले तरीही चालेल तुम्ही बाहेर गेलेला असेल अगदी नऊ वाजले तुम्हाला चालेल तो कापूर त्या गुलाबाच्या फुलातून काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही माता लक्ष्मीसमोर ज्या भांड्यात कापूर जाळता त्या भांड्यात तुमची इच्छा बोलून तो कापूर माता लक्ष्मीसमोर जाळायचा आहे त्यावर दोन किंवा पाच लवंगा जाळायचे आहे खूप सुंदर अनुभव येतील जी काही तुमच्या घरातली दुःख दरिद्रता असेल निघून जाईल पैशाला पैसा जोडला जाईल तुमच्या कामाला कष्टाला दे, देवी आईची साथ मिळेल कृपा मिळेल म्हणून हा उपाय महिलांनो जरूर करा उद्या देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवा महिलांनो तेलाचा लावा तुपाचा लावा नियम नाही दोन्हीच लावतो आपण दिवे एक गाईच्या तुपाचा लावतो एक तेलाचा लावतो तर एक मुख्य दिवा तुमच्या देवघरात जो नित्य नियमाने चालू असतो त्या दिव्यात फक्त एक कापराचा तुकडा टाकून द्यायचा आहे कापूर सुद्धा चंद्राला कारक असतो आणि आपल्याला मन शांती मिळते घरातलं वातावरण सकारात्मक राहतं कुणाची इडापिडा लागलेली असेल कुणाची नजर बाधा ती सुद्धा नष्ट होते बघा जसा जसा तो दिवा चालतो आणि तो कापूर जसा वितळतो त्या याच्या दिव्यामध्ये त्या वासाने त्या सुगंधाने सुद्धा आपल्या घरातलं वातावरण आनंददायी होतं सकारात्मक होतं जी नकारात्मकता असते निगेटिव्हिटी असते ती निघून जाते नष्ट होते म्हणून एक मुख्य देवघरातील दिव्यात एक फक्त कापराचा तुकडा टाकायचा आहे उद्या माघ पौर्णिमा आहे मोठी पौर्णिमा माता लक्ष्मीला महिलांनो संध्याकाळी जरी सेवा केली तुम्ही सकाळी करू शकता संध्याकाळी करू शकता पण माता लक्ष्मीला कुंकू मार्चन करायचं आहे तुम्हाला कुंकुमार्चन अकरा वेळा करा एकवीस वेळा करा पण माता लक्ष्मीला तुमच्या देवघरात तुमची कुलत स्वामिनी असेल टाक असेल मूर्ती असेल फोटो असेल देवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे अकरा वेळा करा एकवीस वेळा करा ओम श्रीम नमहा किंवा ओम कुलदेवताय नमहा तुम्ही जो नित्य नियमाने मंत्र जपतात आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र जपा आणि देवी आईला मार्जन करायचं आहे त्याचबरोबर देवी आईला एखादी वेणी अर्पण करा देवी लक्ष्मीला कमळाचं फूल मिळत असेल तुम्हाला तर कमळ अर्पण करा लाल गुलाब अर्पण करायचा आहे तुम्हाला जर लवंग अर्पण करायचे असेल तर तुम्ही एकवीस किंवा अकरा लवंगसुद्धा माता लक्ष्मीला अर्पण करू शकता दुसऱ्या दिवशी त्या लवंगा एखाद्या लाल कपड्यात बांधाव्या त्याबरोबर एक रुपयाचं नाणं ठेवावं माता लक्ष्मीला आपल्या मनातील इच्छा बोलावी आणि त्या लवंगा आपल्या तिजोरीत ठेवत जा खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला उद्या पौर्णिमा तिथी माघ पौर्णिमा तिथी पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती उत्तर रात्री तीन वाजून अडोतीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे संपूर्ण दिवस रात्र उद्या माघ पौर्णिमा आहे ज्यांना श्री सत्यनारायण महाराजांची महापूजा घरात करायची असेल तर संपूर्ण दिवस शुभ आहे तुम्ही स घरात तुम्ही स्वतःसुद्धा घरातल्या घरात सत्यनारायणाची महापूजा करू शकता किंवा भज्जींकडून सुद्धा करू शकतात छान दिवस आहे सत्यनारायणाची महापूजा जरूर करायची आहे उद्या एक उपाय सांगत आहे महिलांनो दादांनो जरूर करा तर थोडंसं जल घ्यायचं आहे सकाळी करू शकता दिवस रात्र पौर्णिमा तिथीच आहे तर सकाळी करा संध्याकाळी करा आसन घेऊन बसायचं आहे दिवा लावून घ्या अगरबत्ती लावून घ्या आणि थोडंसं गुलाबजल घ्यायचं आहे थोडंसं गुलाबजल दोन्ही तळ हाताला लावून घ्यायचं आहे चोळून घ्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेसमोर दोन्ही हात जोडून नमस्कार करून तुम्हाला तुमच्या इच्छा बोलायच्या आहे माता लक्ष्मीला आणि महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला जेवढ्या वेळा होईल ना पाठ महालक्ष्मीचा एक वेळा करा आठ वेळा करा किंवा सोळा वेळा दोन्ही हात जोडून माता महालक्ष्मीची ही सेवा जी व्यक्ती माघ पौर्णिमेला करते ना काही मागायलाच उरत नाही धन धान्य ऐश्वर्य, सुख संपत्ती लक्ष्मी प्राप्ती धन, प्राप्ती, आरोग्य प्राप्ती सर्व इच्छा त्या व्यक्तीच्या जरूर पूर्ण होतात तुम्हाला काहीही लागणार नाही महिलांनो दादांनो फक्त दोन थेंब तुम्हाला गुलाब जल घ्यायचा आहे दोन्ही हाताला चोळून घ्यायचं आहे आणि नमस्कार करून माता लक्ष्मी समोर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे सुंदर सेवा आहे करून तर बघा ही सेवा कधीच खाली जाणार नाही दर पौर्णिमेला तुम्ही अशी सेवा करून तर बघा एका पौर्णिमेमध्येच तुम्हाला सोन्यासारखे अनुभव नाही आले तर मला बोला त्याचबरोबर दर पौर्णिमेला एक पानाचा गोड विडा किंवा दोन विड्याची पानं वेणी लवंग या वस्तू माता आपल्या कुलस्वामिनीला खूप प्रिय आहे यामुळे आपली कुलदेवी सतत जागृत स्वरूपात आपल्या घरात वास करते तिला वाटतं की आपल्या लेकी बाळी आपली सेवा करत आहे आपले लेकरं आपली सेवा करतात म्हणून कायम अखंड आपल्याला आशीर्वाद देते आणि कायम आपल्या पाठीशी उभी राहते कुलदैवीचं आपल्याला रक्षा कवच मिळत राहतं म्हणून महिलांनी घरातल्या गृहलक्ष्मीने दर पौर्णिमेला आवर्जून देवीला आपल्या कुलस्वामिनीला साडेतीन शक्तीपीठच आपलं कुलदैवत असतं तर देवी आईला देवघरात छान पूजा करावी कळ कर, कळस भरावा देवी आईच्या नावाने आणि देवी आईला एक वेणी अर्पण करावी गोड पानाचा विडा अर्पण करावं तुम्हाला लवंग अर्पण करायच्या लवंग अर्पण करा दोन किंवा पाच विड्याची पानं अर्पण करावी किंवा गोड पानाचा विडा जरूर अर्पण करावी छान देवी आईची सुद्धा सेवा करावी एक माळ देवी आईचा मंत्र जपला तुम्ही त्याने सुद्धा छान अनुभव येतात देवी आईच्या टाकावर किंवा मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चनची सेवा करावी दूधखिरीचा नैवेद्य दाखवावा आणि तो दूधखिरीचा नैवेद्य दर पौर्णिमेला दूधखिरीचा नैवेद्य दुधात साखर टाका किंवा तांदळाची खीर बनवली तुम्ही तो नैवेद्य देवी दे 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 आईला दाखवावा सकाळी दाखवा संध्याकाळी पौर्णिमा तिथीत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि माघ पौर्णिमा तर संपूर्ण दिवस रात्र आहे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देवी आईला देवघरात खिरीचा नैवेद्य जरूर दाखवा नंतर लहान लेकरांना घरातल्या लहान लेकरांना तो नैवेद्य दिला तरीही चालेल कुलस्वामिनीला जो पानाचा विडा तुम्ही अर्पण कराल तो पा पानाचा विडा घरातल्या तुम्ही सर्वांनी प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला सुद्धा उद्या धान्य अर्चन करायचं आहे मुठभर तांदूळ घ्यायचे माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे घालून घ्यायचा आणि माता अन्नपूर्णेचा ओम अन्नपूर्णा आहे न महा ओम अन्नपूर्णाय नमहा तुम्ही जो मंत्र जपतात अन्नपूर्णा मातेचा मंत्र जपावा आणि न मोजता मातेवर मंत्र जपत तांदूळ तांदूळ अर्पण करायचे आहे तुम्हाला नंतर त्या तांदळाची तुम्ही खीर बनवली किंवा पक्ष्यांना घाला किंवा तुमच्या मुख्य डब्यात जरी टाकले तरीही चालेल अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची चा आहे छान सेवा आहे उद्या जरूर अन्नपूर्णा मातेची ही सेवा करा माघ पौर्णिमा आणि रविवार रविवार आलेला आहे तर उद्या सुद्धा चमचाभर दूध अर्पण करायचं आहे हळद कुंकू फुलं वाहून तुळशी मातेची पूजा करा एक गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ जरूर लावा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा किमान एकवीस वेळा तुळशी समोर हात जोडून उभं राहून मंत्र जरूर जपायचं आहे घरातलं कितीही कितीही दुःख दारिद्र्य असू दे किंवा प्रखर पितृदोष असू दे माता लक्ष्मीनारायणांच्या कृपेने पितृदोष नष्ट होतं घरातलं दुःख दारिद्र्य निवारण होतं मुलाबाळांना यश प्रगती मिळाल्या लागते आणि आपल्या घरातले आर्थिक अडचणी दूर होतात म्हणून उद्या तुळशी मातेसमोर नारायणांचा मंत्र जरूर जपायचा आहे मुख्य दाराशी एक दिवा संध्याकाळी तरी महिलांनो जरूर लावा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी त्याचबरोबर उंबरठ्यावर सुद्धा कापूर जाळायचा आहे तुम्हाला सकाळ सकाळीसच एका लहानशा पंथीमध्ये थोडे तांदूळ कापूर आणि लवंगा ठेवून द्या संध्याकाळी दिवा अगरबत्तीच्या वेळी तोच कापूर त्या मातीच्या पंथीत तुम्ही जाळून टाकला यामुळे सुद्धा घरातली नकारात्मकता दूर होते आणि माता लक्ष्मी अखंड स्थिर स्वरूपात वास करते म्हणून मुख्य उंबरठ्यावर सुद्धा ही सेवा करा उद्या पिंपळाखाली एक दिवा जरूर लावा माघ पौर्णिमा आहे एकवीस प्रदक्षिणा पिंपळाला घाला थोडंसं पाणी आणि पाण्यात चमचाभर दूध टाका थोडी चिमुडभर साखर टाकली तुम्ही चालेल किंवा नुसतं पाणी जरी घेतलं पिंपळाला अर्पण करा पिंपळाखाली गाईच्या तुपाचा दिवा मातीची पंथी असेल आधीची असली धुवून घ्या फुलवाट टाका थोडंसं तूप टाका गायचं आणि तो दिवा पिंपळा खाली लावायचा आहे ज्यांना अडचणी असतील ना त्यांनी जर स्वतःच्या हाताने तो दिवा लावला ना मग महिला असतील पुरुष दादा किंवा विद्यार्थी किंवा जे मुलं मुली मोठे झालेले आहे लग्नकार्यात अडचणी आहे किंवा प्रगतीत अडचणी येत आहे त्या व्यक्तीने स्वतः जाऊन पिंपळाखाली माघ पौर्णिमेला एक दिवा जरूर लावा एखादा गुळाचा खडा जेव्हा पण पिंपळाखाली जालना एक गुळाचा खडा तिथल्या मुंग्यांना जरूर ठेवावा मुंगे जसा जसा तो गुळाचा खडा खातात ना तसा तसा सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो पितृदोषामुळे जर तुम्हाला काही अडीअडचणी येत असतील प्रगतीत अडीअडचणी लग्न अडी अडचणी आर्थिक टंचाई घरात बरकत नाही पती पत्नी पत्नीमध्ये भांडण तंटे आरोग्याविषयी काही त्रास असतील तुम्हाला तर जरूर उद्या पिंपळाची ही सेवा करा चांगले अनुभव येतील तुम्हाला उद्या देवघरात पिवळ्या केळीचा नैवेद्य किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवता आला तर जरूर दाखवायचा आहे उद्या दिवसभरात एकदा तरी विष्णू सह सहस्त्रनामावली श्री विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही स्वतः पठन करा किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकला शांत चित्ताने लावून दिलेलं आहे आणि आपलं तिकडं लक्ष नाही अशी सेवा करू नका शांत बसा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल सकाळ संध्याकाळ शांत बसा सह कुटुंब सह परिवार तुमच्या तुमच्या बाळांच्या आणि तुमच्या वास्तूलासुद्धा ऐकलं गेलं पाहिजे एवढ्या तरी स्वरात आपल्या घरात विष्णू सहस्त्र नामावली जरूर पठन करा किंवा ऐका श्रवण करा ज्या घरात नारायणांची ही सेवा होते ना तिथं माता लक्ष्मी कधीच कशाला कमी पडू देत नाही त्याचबरोबर माघ पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते लक्ष्मी नारायणांच्या सेवेसाठी म्हणून उद्या महालक्ष्मी अष्टकाची मी तुम्हाला सेवा तर सांगितलेलीच आहे ती तर जरूर करा त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकाच्या पाठाबरोबरच तुम्हाला महालक्ष्मी अष्टरूपी नावंसुद्धा घ्यायची आहे महिलांनो आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो सर्वच महिला आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो त्या पुस्तिकेत तुम्हाला महालक्ष्मीची अष्टरूपी महालक्ष्मीची नावं श्री वरदलक्ष्मी माता श्री वैभवलक्ष्मी माता महालक्ष्मी माता श्री गजलक्ष्मी माता श्री अधिलक्ष्मी माता श्री विजयालक्ष्मी माता श्री लक्ष्मी माता श्री वीरलक्ष्मी माता श्री लक्ष्मी माता श्री संतान लक्ष्मी माता माता लक्ष्मीच्या चरणी कुंकुमार्चन करा पुन्हा आणि अष्टरूपी महालक्ष्मीची नावं जरूर पठन करायची आहे त्याचबरोबर उद्या वैभवलक्ष्मी पुस्तिकेत जी प्रार्थना दिलेली असते महालक्ष्मी आईची वैभवलक्ष्मी आईची ती प्रार्थनासुद्धा म महिलांनो जरूर म्हणायची आहे संध्याकाळी बोलला तर अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला तुमच्या घरात जाणवतील आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो त्यात पहिल्यांदा आपण प्रार्थना देवी आईची म्हणत असतो प्रार्थना सर्वांना माहीतच आहे तरी पण मी सांगते प्रार्थना वैभव लक्ष्मी मातेची महालक्ष्मी मातेची प्रार्थना या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या मनोल्हादिनी या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णू स्वया गेहिनी, सामां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती मराठीतून अर्थ सांगते जिचे कमळात वास्तव्य आहे जी शोभादायक आहे जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे जी संपूर्णपणे लाल आहे जी आरक्त वस्त्रे परिधान करते जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे जी मनाला आनंद देते जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे अशी हे लक्ष्मी देवी आई माझ्यावर कृपा कर माझं रक्षण कर माझ्या लेकराबाळांचं रक्षण कर मा उद्या पौर्णिमेला देवी आईला दोन का होईना विड्याची पानं देवाऱ्यात जरूर अर्पण करा तुमच्या घरात देवी आईचा फोटो असेल कुलस्वामिनीचा तर तुम्ही पाच पानांची सात अकरा अशा विषम संख्येमध्ये विड्याच्या पानांची माळ जरी अर्पण केली ना देवी आईला विड्याची पानं देवी आईला प्रसन्न करतात आणि शांत करत असतात आणि दे देवी आपल्यावर कायम प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते म्हणून दर पौर्णिमेला आणि दर मंगळवार शुक्रवार शुभ तिथींना देवी आईला देवघरात विड्याची पानं जरूर अर्पण करावी आता मोठी पौर्णिमा आहे उद्या माघ पौर्णिमा पुष्य नक्षत्रावर आलेली आहे अशी संधी पुन्हा येणे नाही मुलांना नजर बाधा लागलेली असो किंवा नसो प्रत्येकाईने उद्या सकाळी किंवा संध्याकाळी अगदी रात्रीचे नऊ दहा वाजले तरीही चालेल महिलांनो मुलांची नजर उतरवून टाकायची आहे दृष्ट काढायची आहे मुलांची तर काय करायचं आहे तुरुटीचा खडा तुरुटीचा खडा आपला चंद्र मजबूत करेल मुलांचा ग्रह दोष असेल काही मुलांना चंद्र मजबूत नसेल मुलांच्या कुंडलीत वगैरे काही ग्रह दोष असतील त्यामुळे मुलांना काही ना काही अडचणींना सामोरं जावं लागत असेल मग शिक्षण असेल नोकरी असेल किंवा तुमचं मूल अगदी लहान आहे रड रड करत असेल किरकिर करत असेल शांत राहत नसेल तुम्हाला खूप त्रास देत असेल किंवा मोठी मुलं असतील विनाकारण स्वतः स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेत असतील तर उद्या एक तुरुटीचा खडा हातात घ्यायचा आहे मूल लहान असो मोठं असो मुलाला पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि मुला मुलाच्या डोक्या ते पायापर्यंत डोक्यापासून ते पायापर्यंत तो तुरुटीचा खडा सात वेळा घड्याळाच्या दिशेने फक्त उतरवून घ्यायचा आहे स्वामींचा मंत्र जपा तुमच्या कुलस्वामिनीचा मंत्र जपा किंवा तुम्ही दृष्ट काढताना नजरबाधा काढताना काही बोलत असाल तुम्ही तेही बोलू शकता स्वामींचा मंत्र जपला तरीही चालेल तुरटीचा खडा सात वेळा मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत नीट ओवाळून घ्यायचा गरा बाहेर चूल वगैरे असेल तर चुलीत जरी तुम्ही जळायला टाकून दिला चालेल आता प्रत्येकाकडं चूल नाही घरात तुम्ही वाहत्या पाण्यात हात धुवून घेतला तुरुटीचा खडा टाकून दिला बेसिनमध्ये वगैरे चालेल क्षणात मुलं हस्ती खेळती होतील तुरुटी तुरुटी बा, नजर नजरबा नजरबाधा क्षणात नष्ट करत असते कितीही नजरबाधा लागलेली असू द्या माघ पौर्णिमेला एक तुरुटीचा खडा मुलांवरून नक्की उतरवून टाका बघा चांगले अनुभव येतील तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा शेअर करा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद